नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या Chiplunkar Sankalp आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गावाकडे आहे मी आणि आमचा आज ना अचानक प्लॅन झाला आहे. आजचा आपला मेनू असणार आहे कौल चिकन फ्राय. तर आपल्यासोबत आहेत खास कौल काय कौल फ्राय स्पेशलिस्ट अमोल लाखन. तर अमोल, काय सांगशील आपल्या आजच्या प्लॅनबद्दल?
आता जर आता आमचा क रात्रीच प्लॅन झाला की उद्या करायचं म्हणून, आणि आता आपण सकाळीच मित्र चिपळूणला गेले चिकन आणण्यासाठी, अजित आणि सुमित.
तर आपलं बजेट काय, म्हणजे किती चिकन असणार अंदाजे?
आता आपण जर मित्र बघितले तर त्या हिशोबाने म्हणजे मित्र जर चार पाच असतील तर एक किलो ते पण कमीच पडतं, कारण का जे जेवढं ते ज्याची त्या- त्याची जेवढी टेस्ट आहे ती अशी बनते की ते एक किलो काय दोन किलो असेल ते पण ते पण संपेल चार चार मित्रामध्ये.
तर आपण किती दोन किलो सांगितलं?
हां, आपण दोन किलो सांगितलं आहे.
दोन किलो चिकन आणि बाकी आयटम काय?
काय आपण दही वगैरे मागवतो त्यासाठी आलं लसूण पेस्ट आणि मसाला, चिकन मसाला चिकन मसाला वगैरे आपण आता आणणार आहोत. जसं आपण चिकन येईल तर आपण पुढची व्हिडिओ आपण बनवणारच आहोत की आपण कसं ते ते मिश्रण तयार करायचं आहे.
आणि बाकी लागणार मटेरियल आपण इथून घरी घरातून घेऊन, आणि गावचा या अशा वातावरणामध्ये खायला तर खूप मजाच येणार नक्कीच.
नक्कीच नक्कीच.
तर तुम्ही आपला हा व्हिडिओ नक्कीच बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कुणी आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला पहिले लागणार ते कौल. हे अशा प्रकारे आपलं कौल असतं घरावरती, सगळ्यांना माहितीच आहे. त्यालाच त्यासाठी आपल्याला कौल फ्राय बोलतो. तर अमोल आता हे नळाच्या पाण्याखाली स्वच्छ आता धुतोय. तर अमोल, काय सांगशील, हा हेच हे खास आहे ना कौल फ्राय म्हणजे?
कौल ह्या ह्याच्यावरती जे बनतं ना, तसं तुम्ही चिकन असं म्हणजे घरी कसे म्हणजे जसं चिकन तुम्ही पॅनवरती पण बनवू शकता, पण जी ही टेस्ट आहे ह्याच्यावरती आपण ज्या क कौलावरती बन बनवतो, जी मातीची कौलं बनलेली आहे त्याची एवढी टेस्ट एक नंबर येते ना, ती तुम्हाला खाल्ल्यावरती समजणार.
ठीक आहे, सर्वप्रथम आपण त्याला चांगलं स्वच्छ अशा पाण्याने धुतोय आपण या ठिकाणी,
हां, पाणी धुतलेलं आहे आता, धुवून तर झालंच आहे.
आणि ऊन आहे त्यामुळे थोडं आपण सुकूया नंतर, आणि त्याच्यानंतर आपण पुढील व्हिडिओ कंटिन्यू करूया. पाऊस पडल्यामुळे कौल थोडं पावसात होती, त्यामुळे खराब झाले. अशा प्रकारे ब्रशनी घासतोय. ही सगळी आता मेहनत आहे ती कौल फ्राय चिकनसाठी आपली. आणि हे गावचं असं वातावरण आहे सुंदर. दुपारचे वाजले आता बारा, आपला प्लॅन संध्याकाळचा आहे, पण ही सर्व आता पूर्वतयारी आहे. मंडळी, प्लॅनमध्ये थोडा आपला चेंजेस झाला आहे, कारण सुमित आणि चिपळूणला गेला आहे, तर येताना बाईकचा थोडा प्रॉब्लेम झाला, तर बहुतेक अजून लेट होईल. तर आपली पार्टी आता डायरेक्ट संध्याकाळीच होईल. आमच्या घराजवळ मागे एक लाकडाची खोपटी आहे, तिथे साईडला आपण कौल चिकन कौ कौल फ्राय करणार आहोत. प्रकारे हे फ्रेश चिकन आणलं आपण चिपळूणातून जाऊन. किती किलो आहे? दोन किलो ना? दोन किलो. दोन किलो चिकन.
आता आपण या ठिकाणी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतो आता.
तोपर्यंत आपण ही मसाल्यांची माहिती घेऊया.
आणि आपण यासाठी लागणारं साहित्य आणलं, काय आणलं म्हणून?
हा, हे दही आहे. आपला दोन किलो चिकन आहे म्हटल्यावर आपण दहा हजार रुपयाची दोन दहीचे डबे आणले.
दही आणले. हां,
आणि हा तंदुरी चिकन मसाला,
कुठला? सुहाना चिकन तंदुरी मसाला.
हां हे पण आपण दोन आणले.
ओके. आणि अच्छा दोन किलोचं दोन पाकिटं.
आणि बाकीचं जे आपलं तिखट, हां चिकन गरम मसाला तूच आणलं सर्व उचलून.
चिकन मसाला तो सांगतो तो बाकी
तर आपण आता ह्याच्यामध्ये मॅरिनेट करण्यासाठी टाकतोय सुहाना चिकन तंदुरी मिक्स मसाला आहे. दोन किलो आपल्या चिकनसाठी दोन किलो दोन पॅकेट आहे ते. आणि बाकी लागणारं साहित्य या ठिकाणी आहे तिखट, हळद थोडं लागणार आहे
हां, ते आपलं कमी पडलं होतं म्हणून आपण आता घेतोय संकल्पाच्या घरातून घरातूनच घेतोय.
घरातून.
आणि गावाला माहिती आहे तुम्हाला, गावाला तर अशी विकत आणायची पण गरज लागत नाही, कोण नाही बोलणारच नाही. आणि संकल्पाच्या आईने हे सर्व दिलेलं आहे आम्हाला. आता या चिकन पण मॅरिनेट करणार आहोत, खूप मस्त मजा येईल बघायला पण तुम्हाला. पण आता ती आला लसूण पेस्ट संकल्पाच्या आईने चिकन मसाला पण दिला आहे.
आणि हे काय दही, दही मिक्स करतोय आता.
हां दही, मामी ते बघतायत कसं आम्ही बनवतोय.
आता आपण दही टाकलं, हे पण मॅरिनेट करण्यासाठी उपयोगाला येईल. हा काय चिकन मसाला ना, चिकन म चिकन मसाला मिक्स करतोय आता.
चिकन मसाला
भाजी जातो.
गरम आहे, गरम मसाला आहे आपण.
जास्त नाही
हवा घेतला गरम मसाला.
नंतर मग तिखट झाल्यावर आपण काय
काय मग
हा आपला घरचा गरम मसाला आहे, तिखट मसाला, जास्त टाकू नको. आणि हळद, चवीनुसार हळद थोडी, आणि हे मीठ
बस होईल काय? बस होईल, टेस्ट करून टाकू ना.
फक्त आता सर्व तयार झालेलंच आहे. फक्त आता रोहन कधी येतोय आला लस आला लसूण पेस्ट घेऊन ते टाकल्यावरती आम्ही हे सर्व मिक्स करणार घरी.
मिक्स करणार.
आता आम्ही आता करून घेतोय, तो आल्यानंतर परत आम्ही आला पेस्ट टाकून नंतर परत मिक्स करणार आहोत.
आता हे सर्व आपण मसाले टाकून दिले, तर थोडं मिक्स करतोय सर्व चिकन.
आणि ही जी पॅकेट आहे ही टाकायची नाही आपल्याला, हे आपल्याला आता विस्त पेटवायला आपल्या चुलीमध्ये याचा पण उपयोग होतो. चालेल, थोड्याच वेळात आपण जातोय तिकडे चूल पेटवण्यासाठी. आता पाऊस पण येऊन गेलाय आणि कौल पण भिजले, तर तुम्हाला दाखवतो. तरी पण वेळ तर खूप लागणार आहे कौल गरम व्हायला, कारण ते भिजले.
संध्याकाळ आपल्याला होईल आपला हा प्लॅन. आता थोडं याला मॅरिनेट करून आपण नंतर थोड्याला किती तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे? दोन तीन तास आपण याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे,
हां, तीन तास तरी, दोन तास तरी.
फ्रीजमध्ये ठेवायचं आहे त्याला.
आता
हे आता अशा प्रकारे चांगला कलर आला चिकनला. आणि ते चिकन आपण मॅरिनेट करून आता दोन तीन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि आपण संध्याकाळी मग कौल फ्राय करायचं आहे. मित्रांनो, आपली ही पार्टी आहे ना संध्याकाळची पार्टी म्हणजेच आपले जे कौल फ्रायचा आपला बेत आहे आजचा, तो या ठिकाणी या खोपटीमध्ये करायचा आहे. ही आमची लाकडाची खोपटी आहे, तर एका साईडला लाकडं आहेत आणि ह्या ठिकाणी आपल्याला आता कौल फ्रायचा रात्रीचा बेत असणार आहे या खोपटीमध्ये. तर फायनली आता आम्ही आलो आहे पार्टीसाठी, रेडी झालो आहे आणि या ठिकाणी चुलीची व्यवस्था करतो रोहन लाखन. दोन चूल करायचे आपल्याला
दोन चुली करायची.
आणि या ठिकाणी आता आपली चूल पेटवली जाते.
पाऊस असल्यामुळे
पाऊस असल्यामुळे लाकडं ओली झालीत, म्हणजे आपण चूल पेटवतोय. चला आता आपण पार्टीला स्टार्ट करूया. या ठिकाणी आता फायनली आपली चूल पेटलेली आहे बऱ्याच वेळानंतर.
पण कोळ ठेवलेलं आहे, भिजला आहे, त्यामुळे थोडा वेळ लागणार आहे सुकेपर्यंत. सुकल्यावर तुम्हाला दाखवतो तुम्हाला. भिजल्यामुळे कशी वाफा येतात त्या कौलामध्ये.
हे रोहन डाल वरती.
तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटाच्या प्रयत्नानंतर
अरे खाली
हां, पंधरा ते वीस मिनिटं लागणार आहे.
आपली चूल एक पेटलेली आहे आणि ही एक चूल बाकी आहे अजून.
हा ठेव खाली, सोडतो. हा वरती लाकडं लाव, सोडतो आणि अशी त्याच्यावर ते लाकडं टाक.
आणि पावसाचे दिवस असल्यामुळे जमीन पण थोडी ओली आहे, त्यामुळे कसं वि विस्तू पेटायला पण थोडा वेळ लागतोय.
आम्ही इकडचं आलो.
मित्रांनो, आपला आता फ्रीजमधून आपण ह्या टोप काढलेला आहे आणि हे बघा, तीन तास ठेवलं होतं आपण फ्रीजमध्ये आणि एक नंबर इथे मॅरिनेट झालेला आहे. हे बघू शकता, तिखट वगैरे एकदम चांगलं व्यवस्थित लागलेलं आहे.
चांगल्या प्रकारे असा कलर आला आहे.
आता आपल्याला फक्त बनवून हां हा तर मित्रांनो, आता संध्याकाळचे सात वाजले आणि आपण चिकन पण घेऊन आलो आहे बाहेर.
आणि आता आपण जाऊ घेऊन जाऊयाला आता खोपटीमध्ये सुद्धा.
आणि हा माझा भाऊ अजित लाखन आणि रोहन लाखन, त्यांनी हे चूल पेटवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि आपण आता आलो फायनल आपल्या या चुलीजवळ खोपटीमध्ये.
तरी पण एक दीड तासाच्या परिश्रमानंतर ही चूल पेटलेली आहे, कारण ही जमीन ओली आहे थोडी,
आणि पावसाळा असल्यामुळे आपण ह्या अशी खास जुगाड केला आहे, कारण बाहेर पाऊस पण चालू आहे आणि खूप मजा येणार आहे गरमागरम कौल चिकन फ्राय खायला.
काही थोडं सुकलेलं आहे आणि इथे थोडी आग पण चांगली लागली आहे, चालू झाली बऱ्यापैकी. इथे थोडी कमी आहे, त्यामुळे हा जरा कौल जरा ओला आहे. तर आता हे बघा, बॉटलला आपण होल मारायचे आहे, होल मारायचं तेल सोडायला हे कामी येतं. आपण थोडं तेल टाकून घेणार आहोत कौलावरती,
तर अशा प्रकारे
जेणेकरून जरा तेल याच्यामध्ये मुरेल अशा प्रकारे आपण थोडं तेल टाकून घेतले. तर फायनली सोडलं आहे, याच्या कौलावरती ठेवलं आहे आता. त्याला तरी पण चांगला जर विस्तू झाला तर हे दहा ते पंधरा मिनटात चांगलं व्यवस्थित भाजून निघतं. आता थोडी जमीन ओली असल्या कारणाने थोडा वेळ लागेल.
ओके, म्हणजे बऱ्यापैकी आता कौल गरम झालेला आहे.
हां, बऱ्यापैकी कौल गरम झालेला आहे.
आणि हे चिकन पण आपलं बघू शकता मस्त एकदम कलर पण लाल लाल झालं आहे.
हळूहळू थोडा कलर चेंज होईल. जसं जेवढं तुम्ही त्याला जास्त फ्राय करणार तेवढं त्याची टेस्ट चांगली अजून तयार होते.
तर अमोल, काय सांगशील तू ह्या आपल्या कौल फ्राय जो आपला हा आजचा मेनू आहे त्याची टेस्ट आणि तुला जास्त अनुभव आहे, तर काय सांगशील तू?
हा चिकन म्हणजे हॉटेलचं जेवण म्हटलं, ढाब्यावरचं किंवा हॉटेलचं, ते याच्या पुढे फेलच आहे. आणि हे गो हे गोष्ट मी सांगण्यासारखं नाही, म्हणजे हे तुम्ही स्वतः टेस्ट करायचं तुम्हाला ते समजणार नाही, नाहीतर तुम्हाला असं वाटलं की मी काही बोलतोय.
तर आपला हा व्हिडिओ बघून तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आमचा व्हिडिओ बघून तुम्हाला आमची पार्टी कशी वाटली ती.
तर मित्रांनो तर मित्रांनो आता हे चिकन फ्राय
फायनली हा
अजित पण गेला लगेच
रेडी झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो तुम्हाला.
अजित पण उठला आला मला पाहिजे रे, मला झोप आवडे नाही.
ते बघा,
आणि तिथं जायचं म्हणून तुला उठव.
असं पसरून दाखव,
मी तिथं
तितकाच ग्रुप पण जास्त झाला आहे.
पसरून दाखव. चिकन रेडी आहे.
जायचं म्हणून नाही, उशीर झाला ना, विसर्जनला यायचं
आणि संकल्प आता तू तूच टेस्ट कर
हा, मग आपण दोघं जायचं तिकडे.
होतं.
आणि तुझा काय अनुभव
हा,
उद्या नाही, परवा जाऊया, परवा.
ते तू सांग.
परवा जाऊया, परवा.
तर या मित्रांनो गरमागरम कौल फ्राय खायला मेंबर लोक
मी मी तिथे येणारच आहे.
त्याच्याकडे पण गौर येते ना.
वाढलेत.
मेंबर खूप वाढले आणि ही मैफिल जी
आज फिफ्टीन मेंबर. हा.
अप्रतिम अप्रतिम टेस्ट आहे
आपण मुंबईमध्ये एक आपण एकत्र राहत नाही, पण इथे येऊन जे सणा सणाला सर्व एकत्र येतात आणि ही पार्टी म्हणजे हे आमचं एक एकत्र मिळण्याचं ठिकाण आहे.
मटण घेऊन या, मटण जाणार येणार आहे मी. टपरा येणार आहे ना, परवा येणार आहे ती. काकी बोलली मला.
आणि
आणि आणि टेस्ट बरोबर बोला नाही, एकदम अप्रतिम टेस्ट.
तू कधी आला? काल आलो मी.
तर या या मंडळी खायला तुम्ही पण अप्रतिम. मित्रांनो फायनली हा आपला चिकन कौल फ्रायचा शेवटचा राऊंड आहे म्हणजेच.
कौल
तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा चिकन कौल फ्राय चिकन कौल फ्राय.